कराड तालुक्यातील ऐतिहासिक श्री क्षेत्र हेळगाव येथील ग्रामदैवत श्री महागणपती यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यात तब्बल सातशे सदुसष्ट वाचकांनी एकत्रित सहभाग घेत एक आगळा वेगळा विक्रम घडवला. पारायणाच्या माध्यमातून गावामध्ये आध्यात्मिक ऊर्जा आणि एकात्मतेचे दर्शन घडले. या विशेष उपक्रमात गावातील आबालवृद्ध, महिला आणि युवक वर्गाने उत्स्फूर्त सहभाग घेतला. श्री ज्ञानेश्वरी माऊलींच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सातशे पन्नास वाचक बसवण्याचा संकल्प यंदा करण्यात आला होता. मात्र तब्बल सातशे सदुसष्ट वाचक बसवून हा संकल्प उत्साहात पूर्ण करण्यात आला.
निसर्गा एक सात्यंतो अबोध गेला, तेव्हा दर्पांना ठेविले नदी सिंधूचे पेटवले.
पारायणासाठी गावातील युवकांनी पुढाकार घेत सुमारे तीनशे पन्नास ज्ञानेश्वरी ग्रंथ विविध पारायण मंडळांना भेट दिले आणि त्यातून प्रत्येक घराघरात ज्ञानेश्वरी पोहोचवण्याचा संकल्प यशस्वीपणे पूर्ण झाला. श्री महागणपतीची ही यात्रा सुमारे एकशे नव्वद वर्षांची परंपरा लाभलेली असून गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत भव्य दिव्य धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गणेश चतुर्थीच्या दिवशी शिवकालीन मंदिरात श्रींची प्रतिष्ठापना होऊन त्यानंतरच गावातील घरगुती गणपती प्रतिष्ठापित केले जातात. यात्रेच्या मुख्य दिवशी पहाटे चार वाजता श्रींची मूर्ती पारावर आणली जाते. त्यानंतर तमाशाचा गणगवळण कार्यक्रम संपन्न होतो आणि मग ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक मिरवणुकीस प्रारंभ होतो. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात ही मिरवणूक पार पडते. त्यानंतर श्रींचे विसर्जन केले जाते. दररोजच्या पारायणात सकाळी हरिपाठ, ज्ञानेश्वरी वाचन, संध्याकाळी आरती व कीर्तनाचा कार्यक्रम होतो. या उपक्रमांमध्ये पारायण मंडळ, यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, विकास सेवा सोसायटी, सार्वजनिक गणेश मंडळे व ग्रामस्थांचे मोलाचे योगदान लाभते. यात्रेच्या पार्श्वभूमीवर तीन दिवस कोल्हापूरचा ऑर्केस्ट्रा कार्यक्रमाचे तसेच मुख्य दिवशी तमाशा आणि भव्य कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आले आहे. गावचा सामाजिक व धार्मिक उत्सव म्हणून ही यात्रा संपूर्ण पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरली आहे.
यतवाक्काय मानसः ज्ञानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः.
धोरणे होती केवळ विवेक बुद्धी ध्यानाचे कांठी ऐसे संसार आणतो अंधारी तैसासे जातो मोक्ष जैसे वलय
मागे म्हणा सगळे. अहंकारं बलं दर्पं
अहंकारं बलं दर्पं
कामं क्रोधं परिग्रहं
कामं क्रोधं परिग्रहं
विमुच्य निर्ममः शांतो
विमुच्य निर्ममः शान्तो
आणि वरा दुसरा मार्गावरी तो विषयासंतारी
भावे
तेणे होता वसारा आयुष्य पत्रका तो विषय
झाला.
तरी ज्ञान खडगाचा गाव कैचा आणि
तेची
तेची दारुणी मुंगी अंगी जोगाये आणि जयाचा कंकु कापसाचे क्रोधायचा महादोषू जयाचा परिग्रह परिजे तवादी कोटी
तो
मागू कोणी
ऐसे ऐसे
की तेची क्रोधाई सहजे आहे
कोणी
ऐसा
कुंजवनी तो वाडा
हो जो महाराजी पादाकरी अमरावती नगरी जिवे दांडी ते ममत्वाची शिष्य शास्त्रादी
चरितसे
घातली आपली पासरी सुसमनाये तरी कुटुंबपणे सरे तरी पणे अन्योन्य करे नागरिया शरीरे मार्गाये ऐसा दुर्जय जो परिग्रह दयाचा घडून ठाव भवविजयाचा उसी भया परिवार होवण्या राहतांगे प्रवृत्तीचे राजविधी
अवस्था भेद
इजता हे प्रतिपदी सखा.
चतुर्दशी गणेशशी
बांधी.
तेची शांतीचे
शोचति न काङ्क्षति।
न शोचति न काङ्क्षति।
समः सर्वेषु भूतेषु।
समः सर्वेषु भूतेषु।
मद्भक्तिं लभते पराम्।
मद्भक्तिं लभते पराम्।
ते ब्रह्मभावयोग्यता।
पुरुषोऽपि पटुस्ता आत्मबोध प्रसन्नता पदे तैसे जेणे निपजे रससोय क्रोध आवळी जे जाय तैते का होय रससने तैसी नाना भवते अलगबगा शरत्काळी सांडिले गंगा का घेतला का उमांगा वाहतो पडे तैसा आत्मबोधे उत्तमो कैता होय तो श्रमो तोही जेथे समो होई जाय. आत्मबोध प्रशस्ती हे तिरे रचेची ख्याती हे रोगितसे महामती योगी कृपा तेव्हा आत्मत्व शोचावे नाही पापावया कामावे हे सर्वे समभावे भजिते तया उदया येता तपस्वी नाना नक्षत्र स्वरूपे नाहीच होय हे ना पुढे पूर्णत्व भेटे एक चंद्रासी वाडी फुटे एक शुक्ल पक्ष वाटे निशेष तैसा तैसा बोध्य जात गिरे तू बोधे बोधी मदातू निसर्गा एक सात्यंतो अबोध गेला तेव्हा दर्पणास ठेविले नदी सिंधूचे पेटवले मोडणी भरले जळे आगम तैसे नाना केल्या घटमट आकाश टाके कवट काजळोनी काष्टे काष्ट वन्नीचे वय ना तैनी ठसे आठवणी केली आकुसे नामरूप भेदे तैसे सांडिले सोने हे हे असोचे या होले तैसे तैसा मी एक वाचून काही तया तया सकट नाही हे चौथी भक्ती पायी माने तुलाई हे अर्थ जिज्ञासू अर्थार्थी हे भजते जे पंथी हे तिन्ही पाहुणे चौथी मुनिपदाई. तो व्यवसाय पुरुषार्थ एक तेथे रमया प्रकाशिता गुरुजनी प्रकाशता
आता आज जास्त आहे लोक आपण बसलो शेवटचा दिवस.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज.
कार्यकर्त्यांनी सांगितलं, मी दोन वेळा विचारलं, महाराज सातशे पन्नास आकडा पूर्ण झाला का? तर कार्यकर्त्यांनी सांगितलं सातशे अडुसष्ट वाचक झाले. सातशे पन्नास पार महाराज. वाचकांच्या ह्या टाळ्या पारायण मंडळाच्या कार्यकर्त्यांच्यासाठी, यात्रा कमिटीसाठी, तसेच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांच्यासाठी वाचकांच्या टाळ्या. कारण ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी महाराज झडझडून गेले आठ दिवस प्रयत्न केला. आपल्या घरातली आपली जबाबदारीची कामं बाजूला ठेवली आणि दारादारात गेले आणि लोकांच्या हातापायाकडून विनवणी केल्या, त्याला महाराज हे स्वरूप प्राप्त झालं. म्हणून ज्यांनी ज्यांनी हा आकडा पूर्ण करण्यासाठी सहयोग दिला त्या सर्व मंडळींना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि ज्यांनी गांभीर्यानं हा विषय घेतला आणि आपण सगळेजण इथं माऊलीच्या दारात उपस्थित झाला त्याबद्दल आपणा सर्वांना व्यासपीठाच्या वतीनं धन्यवाद देतो.
हॅलो, याच्यापेक्षा संजय महाराजांचा प्रथम आभार माना आणि त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. त्यांनी एवढं घडवून आणलं एवढं.
इथून टाकलेला हर एक शब्द कार्यकर्ते उचलून धरतायत महाराज. हो, आणि मी त्यांच्याशी सल्लामसलत करत नाही. कुठेतरी डोक्यात एखादा विचार आला की अमुक एक उपक्रम राबवायचा, मी लगेच बोलत असतो. आणि महाराज त्याला कोणीही विरोध करत नाही, अगदी पाठीशी उभे राहतात महाराज आणि अनुमोदन देतात. आणि त्याच्यामुळेच हे स्वरूप कार्यक्रमाला प्राप्त झालंय. त्याबद्दल खरोखर मनपूर्वक सर्वांना धन्यवाद देतो. आणि दोन गोष्टी महत्वाच्या, महाराज इथं आमचे गुरुबंधू हरिभक्तीपरायण कृष्णा महाराज आहे, जणू काय आळंदीतून आपल्या गावात आले, जणू काय या सोहळ्यासाठी माऊली स्वतः आले महाराज. आणि म्हणून कृष्णा महाराजांना मी विनंती करणार आहे.
सान्द्रनीलाम्बुदाभं जगन्निहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. भावधरुणिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. स्वमुखी आपण सांगे तो श्री विष्णू, श्री गीता प्रश्न अर्जुनेसी. तसं पाहिलं तर माझ्यासारख्याचा या ठिकाणी बसण्याचा अधिकार नाही, परंतु गुरुवर्य बाबांचं अंतःकरण खरोखरच संत उदार उदार भरले अनंत भांडार, या साधू संतांच्या वचनाला अनुसरून ज्यांचं जीवन आहे आणि म्हणूनच त्यांनी या ठिकाणी मला या व्यासपीठावरती बसण्याची संधी उपलब्ध करून दिली, ज्यामुळे आपल्या सर्व साधू संतांचं, आपल्या गावातील सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते मंडळी, वारकरी मंडळी, महिला भगिनी, सर्व विद्यार्थी, सर्वच अगदी आपल्या गावात दिवाळी निर्माण झाल्यासारखं वाटतंय. आणि खरोखरच मलाही असं वाटतंय की मी खरोखरच आळंदीतच आहे, भगवान श्री ज्ञानोबारायांच्या समाधीच्या जवळच आहे असल्याचा आनंद होत आहे. कारण संत हे तीर्थ आहे, चालते बोलते तीर्थ आहे. आपल्याला तीर्थात जाऊन शुद्ध होण्यापेक्षा साक्षात ज्ञानोबारायच श्री गुरुवर्य बाबांच्या रूपाने आपल्या समोर या ठिकाणी हजर आहे आणि म्हणूनच त्यांचा हा आनंद उत्सव आपल्याला या ठिकाणी उपभोगायला, लुटायला मिळत आहे. हे सगळं कार्य घडून येण्यामागे बाबांचा फार मोठा आशीर्वाद आहे. बघा, कदाचित कोणी काही मंडळी बाबांच्या बोलण्यातला थोडस गालबोट लागून असं समजून नको ते कृत्य करत असेल, परंतु त्यांचं अंतःकरण अतिशय शुद्ध आणि निर्मळ आहे. त्यांच्या कोणत्याही शब्दामागे कुणालाही दुखावण्याचं कोणतंही कारण नाही. केवळ आणि केवळ तुमचा उद्धार व्हावा, तुम्ही या भक्तिमय संप्रदायामध्ये वारकरी संप्रदायाची दीक्षा घ्यावी, वसा घ्यावा आणि आपली चालू असलेली ही गणरायाची सेवा अखंड अशा पद्धतीने पद्धतीने पुढे आपण घेऊन जात राहू. या नवीन तरुणांवरती, बालवयावरती संप्रदायाचे संस्कार व्हावेत आणि आपल्या सर्वांचा उद्धार व्हावा, हीच त्यांच्या बोलण्यामागची काय असते, तळमळ असते. आणि मी हे त्यांच्यासोबत राहून अनुभवलंय. प्रत्येकाने या ठिकाणी यावं आणि साधना करावी, हा आनंद फुल नाही फुलाची पाकळी या ठिकाणी घेऊन जावी, अशा पद्धतीने त्यांची तळमळ असते. आणि त्याचीच पोचपावती आज आपल्याला हा सर्व सोहळा त्यांच्या मार्गदर्शना दर्शनाखाली अनुभवायला मिळाला. त्याबद्दल मीही माझ्या वतीने बाबांचे खूप खूप आभार, धन्यवाद मानतो आणि त्यांच्या चरणी मी माझ्याही वरती अशाच प्रकारचा आशीर्वादाचा वर्षाव व्हावा अशी प्रार्थना करतो आणि ज्ञानोबरायांना प्रार्थना करतो की माऊली, हे गणराया, जोपर्यंत बाबांच्या या कुडीमध्ये प्राण आहेत तोपर्यंत आम्हा सर्व लेकरांना, समस्त ग्रामस्थांना अशाच पद्धतीने त्यांच्या वतीने ही सेवा करण्याचा योग त्यांच्या जीवनात घडावा आणि आम्हालाही त्यांची सेवा करण्याची संधी मिळावी अशीच प्रार्थना करून या भव्य दिव्य सोहळ्याला माझ्यासारख्याचा सुद्धा या ठिकाणी हातभार लागला म्हणून मी मला स्वतःला भाग्यवान समजतो. आणि ज्या ज्याप्रमाणे.
त्याग केलेला आहे. खूप सारे आपल्यावरती आक्रमण झाली, पण आपली संस्कृती वाचवण्यासाठी, हे दिव्य विचार वाचवण्यासाठी खूप लोकांनी त्याग घेतलेला आहे. तर नक्कीच आपण आपल्या दैनंदिन जीवनातील थोडा वेळ काढून या शास्त्रांचं वाचन केलं पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कलियुगामध्ये भगवंतांचं नामच आपल्याला तारणार आहे. तर दररोज सकाळी भगवंतांच्या नावाचा आपण जप केला पाहिजे आणि शास्त्र वाचन केलं पाहिजे, तरच आपली संस्कृती टिकणार आहे आणि आपण येणाऱ्या पिढ्यांना काहीतरी चांगलं देऊ शकतो. तर सगळ्यात शेवटी एकदा आपण भगवंतांच्या नामाचा जप करूया. माझ्या पाठीमागे भगवंत हरे कृष्ण महामंत्राचा एकदा जप करूया. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे.
कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे.
खूप खूप धन्यवाद. हरे कृष्ण.
धन्यवाद. रामकृष्ण.